SantTukaramMaharaj गाथा, Abhang क्रमांक एकशे शहाण्णव बघा. ब्रह्मादिका न कळे खोळ, ते हे आकळ धरिली, मोहरी पावा वाहे काठी, धावे पाठी गाईचे. उच्छिष्ट न लभे देवा, ते हे सदैवा गोवळ्या, तुका म्हणे जोड झाली, ते हे माऊली आमुची. म्हणजे बघा, चरण एक मध्ये सांगतात की ब्रह्मादिका न कळे खोळ, ते हे आकळ धरिली. म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश यांसारख्या देवतांनाही जे रहस्य, खोळ म्हणजे रहस्य कळले नाही, ते हे साध्या गोवळ मुलांनी विठ्ठलाच्या सानिध्यात ओळखले. म्हणजेच देवाचे खरे स्वरूप ज्ञानाने नव्हे तर निरागस प्रेमानेच कळते. मोहरी पावा वाहे काठी, धावे पाठी गाईचे. म्हणजे मोहरीसारखं छोटं बीजही जर टाकलं तरी ते वाढतं, तसंच प्रेमाचं बीज साध्या मनात रुजलं की ते देवापर्यंत पोहोचतं. गायीसारख्या निरागस भक्तीने भक्त आपला जीव वाहतो. उच्छिष्ट न लभे देवा, ते हे सदैवा गोवळ्या. म्हणजे देवाला अहंकारयुक्त ज्ञानाचं उच्छिष्ट म्हणजे उष्ट नको असतं. त्याला हव्या असतात फक्त गोपाळांसारख्या निरागस आत्मा, ज्यांचं स्वच्छ हृदय आहे, ज्यांचं प्रेम निर्मळ आहे, तेच देवाच्या कृपेचं पात्र ठरतात. तुका म्हणे जोड झाली, ते हे माऊली आमुची. म्हणजेच TukaramMaharaj म्हणतात, आमचा आणि विठ्ठलाचा जीव एकरूप झाला. तो फक्त देव नाही, तो आमचा माऊली म्हणजेच आईचं प्रेम आहे. त्या स्नेहात द्वैत नाही का एकतत्व ना नाही आहे. यावरून या अभंगात SantTukaramMaharaj आपल्याला सांगतात की देव मिळवण्यासाठी शास्त्र, विधी किंवा अहंकारी गरज गरज नाही. देव तिथेच सापडतो जिथे निरागस प्रेम आहे. ज्ञानाने नव्हे तर भावनेने देव सापडतो. गोपाळ मुलांसारखं साधं प्रेमळ मन ठेवा, कारण देव मोठेपणात नाही, साधेपणात बसतो. Abhang नंतरचा Abhang बघूया एकशे सत्त्याण्णव. Kanhoba तू आलगट, नाही लाज बहुधीट, पाहिले वाईट बोलून या खोटे.
ध्रुवपद बघा. परितून संडीसी खोडी, करीसी केली घडी घडी, पाडीसी रोकडी तुटी माये आम्हासी. तू ठाईचा गोवळ अविचारी अनगळ, चोरटा शिंदळ ऐसा पिंटू डांगोरा. जरी मूळ मायेच्या कारट्या तुझी आई, आही घालू सर्वा ठाई, तुका म्हणे तेही तुझ वाटे भूषण. म्हणजे बघा काय म्हणतात की Kanhoba तू आलगट नाही लाज बहुदीट. म्हणजे तुकाराम महाराज इथे कान्हाला म्हणजेच कृष्णाला बोलवत आहेत. अरे Kanhoba, तू अगदी वेगळा, अस्पृश्य, लाज न जाणारा आणि इतका धाडसी आहेस. म्हणजे देवाची लीलाच अशी की तो नियम, प्रतिष्ठा, लज्जा यांच्या पलीकडे उभा राहतो. पाहिले वाईट बोलूनिया खोटे, म्हणजे लोक जे वाईट बोलले तुझ्याबद्दल खोट्या चर्चा करतात, पण कृष्ण यावर विस्मय करतो, मोकळी हसतो, त्याला लोकांच्या निंदेची काही पर्वा नाही. त्याच्यावर ध्रुवपद बघा. परितून संडीसी खोडी तुटी माये आम्हासी. म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात की तरीही तू खोडकर आहेस, सतत खेळ करता, लोकांना राखून ठेवणारी माया तुझ्यासमोर तुटते. म्हणजेच भक्तीचा खेळ इतका प्रभावी की मायामोह कमी पडतो. तू ठाईचा गोवळ अवचारी अनगळ, म्हणजे कृष्ण म्हणजेच गोपाळ, त्यांची बिनधास्त विचारविरहित लीलाच ज्या लोकांना खरे सुख देईल त्यांचं रूप आहे निरागस अनर्गळ. चोरटा शिंदळ ऐसा पिंटू डांगोरा, म्हणजे कृष्णाला थोडा खोडकर चोरटेपणाचा रेखाचित्र करतात. तो लोणी चोरी करणारा बालक आहे आणि त्याला पिटूनही म्हणजे फटकारूनही प्रेम करावं असं सांगतात. हा फटकार हा खऱ्या प्रेमाचा शिक्षित करणारा फटकार आहे. जरी मूळ मायेच्या कारट्या तुझी आई तुझ वाटे भूषण, म्हणजे जर जन्मता तुझी आई माया म्हणजेच संसार असली तरीही तुकाराम महाराज म्हणतात की तुझ्याशी एकरूप आहे, तू माझा आभूषण आहेस. देवाशी जुळण्याचा आत्मिक नाते ही खरी शोभा आहे. हा Abhang सांगतो की देवाची लीलाच अशी आहे की ती नियम, मर्यादा, समाजाची लाज, अपमान यांना पार करते. त्यांची खोडकरपणही भक्तांना मोकळेपण देतं. संसाराची माया कितीही घट्ट असली तरी निरागस भक्ती आणि देवाची प्रेम लहरी ती मोडून टाकतात. तुकाराम महाराज म्हणतात देवाची खरी शोभा म्हणजे तोच माऊली, जो आपल्याला खेळातही, फटकारातही, प्रेमातही उभी ठेवतो.
म्हणून इच्छाशक्ती आणि आत्मसमर्पणाने देवाच्या लीलेत स्वतःला दे, मग माया पसार होते आणि हृदयात अनंत आनंद विराजमान होतो. नंतरचा Abhang बघूया की Abhang एकशे अठ्ठ्याण्णव हा पाच कडव्याचा Abhang आहे, थोडा मोठा आहे तरी बघा. भोजनाचे काळी कानो मांडी येळी आळी, काला करी वनमाळी अन्न एकवटा, देई निवडुनी माते म्हणतो जननी, हात पिटुनी मेदिनी वरी अंग घाली. कैसा आळी घेसी नवे तेची करविसी, घेई दुसरे तयेसी वारी मनी नको. आता काय करू नये यासी हान मारू, नवे बुजाविता स्थिरू काही न करीना हा. त्वाची केले एके ठाई आता निवडुनी खाई, आम्हा जाची तोची काई हरीसी म्हणे माता. त्याचे तयाकून करविता तुटे भान, तव जाळे समाधान उठून या बैसे. माते बरे जाणविले अंग चोरुनी आपुले, तोडियले एका बोले कैसे सुख दुःख. ताट पालवे झाकिले होते तैसे तेथे केले, भिन्नाभिन्न निवडील अन्ने विगराळी. विस्मित जननी भाव देखुनिया मनी, म्हणे नाही ऐसा कोणी तुझ सारिखा रे. हरुषली माये सुख अंगी न समाये, कवळुनी बाये देती आलिंगन, आनंद भोजनी तेथे फिटलीसे धनी, तुका म्हणे कोणी सांडा घोष मज. बघा, पहिल्या चरणामध्ये सांगतात की भोजनाच्या काळी, पहिल्या चरणामध्ये घरात जेवणाच्या वेळेसचा प्रसंग, आई जेव्हा अन्न टाकते, हात पिळून देवाला समर्पण करते, म्हणजे जेवण देवाच्या देणगीप्रमाणे स्वीकारते. नंतर ध्रुवपद बघा, कैसा आळी हा. आई म्हणते की काही विशिष्ट गोष्ट म्हणजे आळी, ठरलेली अर्पण पद्धत घेतली, तुझ्यासाठी दुसरे घेऊन वाट बघू नको, देवाची आपलीच पद्धत मानावी, तुझी वाट नको धरा. नंतर त्या चरणामध्ये बघा म्हणतात आता काय करू, म्हणजेच भक्तांचा मन गोंधळ मारामारी करू नको. म्हणतो मी एकथळी ठेवलेले अन्न निवडून खातो, हे सर्व हरींच्या म्हणजे भगवंताच्या नामासाठी आहे, हे आई आईलाही सांगतो.
नंतरच्या चरणात म्हणतात की त्यांचे तया गुण, म्हणजे जेवणात आईने स्वतःहून प्रेमाने बदल केले. त्यांचा अनुभव आनंद दुःख दोन्ही देतो. आईने दिलेला त्या अन्नातून वेगळाच भाव उमटतो. नंतरच्या चरणामध्ये म्हणतात की ताट पालवे झाकिले, म्हणजेच आईने सगळं नीट लपेटून भिन्न प्रकारे वाटून दिलं. इतर कुणीही तुकाराम महाराजासारखी अशी मृदुता दाखवली नाही. आईच्या प्रेमातून त्याला तुकारामांचं आदर्श दाखवतो. नंतरच्या पाचव्या चरणामध्ये म्हणतात की हरुषली माये, म्हणजेच आईचे हृदय आनंदाने भरले, ते भक्तीने विठ्ठलाला आलिंगन देणारी झाले. अशा आईच्या प्रेमातला अनुभव असा मोहक की तुकाराम महाराज म्हणतात की अशी मावी म्हणजे माऊली कोणी नाही. हा Abhang साधेपणातील भक्ती, शक्ती आणि मातृत्वाला निस्वार्थतेचा स्तवन आहे. अन्न हे केवळ शा शरीरालाही नाही, आईच्या प्रेमाने भक्तीच्या नयाने ते पवित्र होतं. देवाला अर्पण करताना आईचा हृदय स्पर्श आणि तिची लीलाजोडी तुकारामाला विठ्ठलाच्या समीप नेते. शिकवण बघा याच्यावरून की जेवण, सेवा आणि साधे दिलेले प्रेम हेच देवापर्यंत पोहोचवण्याचा सुगम मार्ग आहे. एका आईच्या निर्मळ भावनेतच दिव्य भक्ती दडलेली असते. ती आणखी कोणत्याही वेदांतापेक्षा मोठी नाही. Abhang क्रमांक एकशे नव्याण्णव बघा. चला वळू गाई बैसो जेऊ एके ठाई, बहु केळी वनवन पायापिटी झाला झीण. खांदी भार पोटी भूक, काय खेळायाचे सुख, तुका म्हणे धावे मंग अवघे बरवे. म्हणजेच बघा याच्यामध्ये शब्द बघा, वळू गाई म्हणजे गाई परत वळू या, म्हणजे चाऱ्याला नेऊन आता परत आणूया. बैसो जेऊ म्हणजे बसून जेऊ या. वन वन म्हणजे इकडे तिकडे फिरणे, भटकणे. पायपिटी म्हणजे चालण्यातून होणारा थकवा. खांदी भारा म्हणजे खांद्यावरचा ओझा. पोटी भूक म्हणजे पोटात भूक. धावे म्हणजे धावपळ करणे किंवा कष्ट करणे. बरवे म्हणजे समाधान किंवा आनंद. यामध्ये तुकाराम महाराज इथे एक अतिशय साधा आणि गावकडच्या जीवनाशी जोडलेला प्रसंग सांगतात. बघा, कान्हा म्हणजे श्रीकृष्ण गोपाळांसोबत गायी चारतोय. दिवसभर वनवन करत फिरल्यानंतर थकलेले ते सगळे म्हणतात की चला आता गायी वळू, एकत्र सगळे एकत्र बसू आणि जेवूया. दिवसभराच्या खेळापेक्षा आता भूक आणि थकवा जास्त जाणवतो. पाय दुखलेत, खांद्यावर ओझा आहे, पोटात भूक आहे, मग कोणाला खेळायचं सुख आठवतं. शेवटी तुकाराम महाराज म्हणतात की तुका म्हणे आता थोडं धावून घेऊ म्हणजे सर्व ठीक होईल, शरीराला आणि मनालाही आराम मिळेल. या अभंगातून तुकाराम महाराज जीवनातील एक छोटं पण गूढ तत्व शिकवतात. कष्ट आणि विश्रांती यांचा समतोल राखणं हे जीवनाचं सौंदर्य आहे. कष्ट जास्तही नाही आणि विश्रांती जास्तही नाही, दोघांचा समतोल राखणं हे जीवनाचं सौंदर्य आहे. दिवसभर धावपळ केली, मेहनत घेतली, पण शेवटी थोडा विश्रांतीचा क्षण तोच खरा आनंद देतो. अतिशय म्हणजे अतिश्रम केल्याने सुख नाही, तर श्रमानंतरचा संतोष हेच खरे समाधान आहे. हा Abhang म्हणजे जीवनातील साधेपणाचा आणि समाधानाचं एक सुंदर चित्र आहे. कान्हा आणि गोपाळांचे हे निष्पाप संवाद आपल्यालाही सांगतात की कधी थांबून, थोडं जेवून, थोडं विश्रांती घेऊन पुन्हा पुढे चला. नंतरचा Abhang बघा, Abhang क्रमांक दोनशे. नेनो वेळा काळ धालो तुझ्याने सकळ, नाही नाही रे Kanhoba भय आम्हापाशी, वळूनी पुरविसी गाई पोटा घावया. तुझपाशी भये हे तो बोलो परी नये, तुका म्हणे बोल आम्हा अनुभवे फुल. म्हणजेच नेनो वेळा काळ धालो तुझ्याने सकळ, म्हणजे तुकाराम महाराज सांगतात की वेळ, काळ, संधी सगळं काही आपल्याला माहीत नसतं, पण त्या सर्व गोष्टींचं नियोजन प्रभू स्वतः करतो. आपण काही करतोय असं वाटतंय, पण खरं पाहता सगळं तोच करून घेतो. नाही नाही रे Kanhoba भय आम्हा पाजी, वळूनी पुरविसी गाई पोटा खावया. म्हणजे इथे तुकाराम महाराज अत्यंत भावनिक आणि प्रेमळ भावनेतून श्रीकृष्णाशी संवाद साधतात. ते म्हणतात की Kanhoba, आम्हाला तुझी भीती नाही, कारण तू स्वतः आमचं पोषण करतोस, आमच्या गाई म्हशीची काळजी घेतोस, त्यांना खावया पुरवतोस, मग भीती कशाची? तुझ्यापाशी भये हे तो बोलो परी नाही, म्हणजे तुझ्याबद्दल काही आम्ही काही बोलत नाही, कारण तू आमच्यासाठी देव नव्हे तर आपलाच घरचा आहेस. तुझ्याशी आपलं नातं भक्तीचं नाही तर आपुलकीचं आहे. तुका म्हणे बोल आम्हा अनुभवे फोल, म्हणजे तुकाराम महाराज शेवटी म्हणतात की देवा, शब्दामधून तुझं वर्णन करायचा प्रयत्न केला तर ते फोल ठरतं, कारण तुझा अनुभव शब्दापलीकडचा आहे. देव म्हणजे फक्त पूजा आरती नव्हे तर अनुभव, प्रेम आणि नितांत विश्वास. यावरून शिकवण अशी की खरा भक्त देवाची भीती करत नाही, तो देवावर प्रेम करतो. जीवनात जे काही घडलं त्यामागे त्या Kanhoba चा हात असतोच. विश्वास ठेवला की चिंता संपते. देव दूर नाही, तो आपल्या दैनंदिन जीवनात, आपल्या कर्तव्यांमध्ये, आपल्या कष्टांमध्येच आहे.
आपण आता यानंतरचे जे अभंगाचे विश्लेषण आहे ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. तोपर्यंत धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी. SantTukaram Maharaj की जय.